वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
मला काय माहीत की माझ्यासमोर काळ येईल म्हणून, पण तो आलाच.
कोण कोण आलं?
अगं मोटरसायकल.
मोटरसायकल.
हो, मोटरसायकल.
आणि त्या मोटरसायकलवाल्याने तुझ्यावर गोळी?
गोळी?
नमस्कार, मी मेघना निकाडे. आजपासून मायेची सावली या तुमच्या आवडत्या मालिकेमध्ये मी सिया ही व्यक्तिरेखा साकारणार.
हॅलो गिरीश, सुटलो बाबा एकदाचा, वाचली सुरेखा. <laughs> नशीब आपल्या सगळ्यांचं. उद्यापर्यंत डिस्चार्ज मिळतो तिला. हॅलो.
ते घरी नाही आहेत, मी त्यांची पत्नी बोलते.
ओ अच्छा अच्छा, मी मामा बोलतोय. गिरीशला सांगा thanks म्हणून, खूप मदत केली त्यांनी. म्हणजे डॉक्टरांना फोन करणं, हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं, आणि रात्रभर आमच्याबरोबर जागाच होता तो. त्याला सांगा मामांचा फोन होता म्हणून.
काय काय झालं होतं तिला?
कुणाला? सुरेखाला?
हां,
काही नाही, एक बाईक येऊन धडकली.
मग या रॉंग साईडला होत्या का?
छे छे, ती कशाला रॉंग साईडला असेल, ती फुटपाथवरूनच चालली होती.
मग येणारी गाडी रॉंग साईडला होती का?
नाही हो, बाईक पण तिच्याच बाजूने जात होती.
मग चूक कोणाची होती?
नाही नाही, चूक कुणाचीच नाही, त्या बाईकचा टायर फुटला, अचानक झालेला अपघात आहे हा.
मग ह्यांना बाजूला नाही का हटवलं? तेवढा वेळ नव्हता का त्यांच्याकडे?
कमाल करताय तुम्ही, असं अचानक एखादं वाहन आपल्या अंगावर आलं तर कुठल्या बाईला एकदम बाजूला होता येईल? हॅलो.
साहेब, एक विचारायचं होतं, विचारू का?
विचारा ना.
साहेब, तुम्हाला या पोलीस खात्यातल्या नोकरीला किती वर्ष झाली?
मला 14 एक वर्ष झाली असतील. का हो?
म्हणजे बराच अनुभव आहे म्हणायचा तर.
अर्थात काही शंका आहे?
नाही, म्हणजे या 14 वर्षात तुम्ही खात्यातले अनेक पावसाळे उन्हाळे पाहिले असतील ना?
अर्थात काही शंका आहे का? पण तुम्ही हे सगळं का विचारताय?
नाही, म्हणजे या सेवेत तुम्ही तुमच्या अनुभवदृष्ट्या अनेक घटना प्रसंग, बुचकाळत टाकणाऱ्या घटना वगैरे पाहिल्या असतील ना?
हो अर्थात. का हो?
अशी एखादी घटना असते का ज्यात खूप गुंतागुंत असते, क्लू लागत नाही, पण वरकणी बघितलं तर सरळ सरळ दिसते?
असतात असतात, अशा अनेक घटना असतात. पण का बरं?
तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता, म्हणजे तुमच्या माझ्यातच ठेवूया.
का असं काय सस्पेन्स?
सांगतो ना. हे बघा, एक मोटरसायकल आहे, म्हणजे बाईक, तिचा अपघात झाला. अपघातात टायर फुटला.
फुटला?
हो फुटला.
पुढचा टायर फुटला
हो फुटला.
म्हणजे आपोआप फुटला की आणखीन कसा?
ऐकून तर घ्या.
बरं बरं, अपघात झाला, टायर फुटला.
पुढचा टायर.
अहो तेच ते. पुढे
आता टायर फुटण्याची कारणं कोणती असू शकतात?
मला विचारताय?
हो, तुम्हालाच विचारतोय, अजून कोण आहे?
हो, हे बघा, कारण नंबर 1, ट्यूब डॅमेज झालेली असणार. आणि कारण नंबर 2, खिळ्यासारखी अणुकिचीदार वस्तू टायरमध्ये घुसलेली असणार. ही दोनच कारणं असू शकतात.
करेक्ट. आता सांगा, एखादा टोकदार दगड किंवा खिळा किंवा खिळ्यासारखी आणखी काही वस्तू आत घुसली तर कोणत्या बाजूने घुसेल?
अहो कोणत्या म्हणजे काय, सरळ आहे, खालच्या खालच्या बाजूनी घुसणार.
म्हणजे टायर रोडला लागून चालतो त्याच बाजूने ना?
अर्थात त्याच बाजूनी.
हां, एक मिनिट, जरा फाईल देता का?
या
Thank you. आता बघा, हा आपला टायर,
टायर,
हां बरोबर. आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ट्यूब ब्लास्ट झालं नाही, अपघात झालाय.
बरोबर.
हां, तर आता हे छिद्र म्हणजे होल, हे म्हणजे असं जनरल ॲक्सिडेंटमध्ये होऊ शकतं का?
असं होऊ शकतं, काही होऊ शकतं. अहो खिळा काय आणि सळई काय, ती टायर मध्ये कुठूनही घुसू शकते.
आणि हे छिद्र असं आरपार जाऊ शकतं? हो साहेब, छिद्र आरपार असेल तर?
म्हणजे
म्हणजे छिद्र टायरच्या दोन्ही बाजूला सेम आणि आरपार.
राव, तुम्ही कोणी स्टुडंट आहात म्हणालात ना?
हो.
नाही, मला वाटलं CID BID.
<laughs> नाही नाही
नाही नाही, त्या साईडला जाण्याचा काही विचार?
नाही नाही हो, मी आपली फक्त शंका विचारत होतो.
अहो एवढ्या शंका कुशंका काढल्या ना तर माणसाला श्वास घेणं मुश्किल होईल. अहो त्या छिद्रावर कशाला एवढा विचार करताय?
नाही, मला एवढंच विचारायचं होतं की हे असं आरपार छिद्र केव्हा पडू शकतं?
असं ना पडू शकतं. म्हणजे कसं आहे बघा, एखादा खिळा म्हणजे लांब खिळा किंवा सळई, हा सळई जर आरपार गेली ना तर पडू शकतं असं छिद्र.
पण सळई अशी आरपार केव्हा जाऊ शकते?
केव्हा म्हणजे घुसली तर.
नाही, पण अशी केव्हा घुसू शकते?
अहो कशी म्हणजे कशी पण. अहो कसं असतं, ऍक्सिडेंट होताना काहीही होऊ शकतं. अहो होत्याचं नव्हतं होऊ शकतं आणि नव्हत्याचं होतं होऊ शकतं. अहो आपण नाही का कधी कधी ऐकत, अपघात झाला आणि 6 जण मेले आणि एक मूल वाचलं, आणि वाचलं म्हणजे असं वाचलं की त्याच्या केसालाही धक्का लागला नाही.
तेव्हा आपण का शंका घेत नाही? अहो शंका बिंका काही नसते, त्यात हात कोणाचाही नसतो. अहो हात असू शकतो तो त्या वरच्याचा, आणि ती शंका नसते, श्रद्धा असते. अहो कशाला एवढा विचार करताय? एखादी सळई आडवी झाली असेल आणि घुसली असेल भास दिशी त्या टायरमध्ये, कळलं? काय विचार करताय तुम्ही?
अहो पण
दीदी,
आलीस? ये. कशी झाली मीटिंग?
दीदी, you are the great.
का ग, काय झालं?
Really you are great. अगं तू जा म्हणालीस म्हणून मी आज मीटिंगला गेले. तुला माहिती आहे आज काय झालं?
काय
सांगशील तर?
दीदी, मला आणखीन एक फिल्म मिळाली आहे. ती मी साईन केली, साईन करूनच आली आहे.
काय म्हणतेस?
वाव, या आता माझ्याकडे 2 मूवीज आणि एक Serial आहे.
मूवी कुठली आहे?
भोजपुरीच आहे.
कुठली का असे ना, पण तू संधीचं सोनं केलं ना ते महत्वाचं आहे. आता तुझं नाव हळूहळू होत राहील आणि एकदा का तुझं नाव झालं ना की मग काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुला हिंदी मूवीज मिळतील, कोणीच रोखू शकणार नाही बघ तुला. <laughs>
शुक्रिया दीदी, शुक्रिया. आणि हो,
काय?
ही सायनिंग अमाऊंट.
अगं पण हे काय, मला कशाला?
अगं तसं नाही ग, या पैशाला तुझा स्पर्श हवाय. काही जण देवासमोर ठेवतात, पण आमचा देव आणि देवता तूच आहेस.
अशाच प्रगती करत राहा. मला खात्री आहे माझ्या बहिणी प्रगतीची एक एक शिखरं अशीच पार पाडतील. खरं सांगू, आईबाबांच्या पश्चात तुमची जबाबदारी घ्यायला मी खूप घाबरलेले, खूप चिंतेत असायची मी. पण नंतर धीर येत गेला आणि आता आता तर खात्री पटत चालली आहे. माझ्या दोन्ही बहिणी खूप मोठ्या होणार आहेत. माझ्या बहिणी कर्तृत्वाच्या दिशेने जात आहेत. काळजी आहे ती फक्त सलोनीची.
दीदी प्लीज तू काळजी करू नकोस. अगं तिची काळजी करायला काय तू एकटीच आहेस का? आम्ही पण आहोत ना. आणि आपण सगळे मिळून तिच्याकडे लक्ष देऊ ना.
करता येईल तेवढे सगळे इलाज करू आपण.
हो दीदी.
नाही ग, मी खूप शोध घेतला, पण मेडिकल सायन्सला खूप लिमिटेशन्स आहेत. सलोनीच्या आजारावर उपचार नाही आहे ग.
अगं आत्ता नाही पण पुढे. अगं मेडिकल सायन्स प्रत्येक आजारावरती इलाज शोधण्यासाठी झटतंय, नवीन नवीन उपाय निघतायत. तू का काळजी करतेस?
पण सलोनीवर सध्या तरी नाही. तिच्या ताटात काय वाढून ठेवलंय खरंच कळत नाहीये. नशीब तिला कुठे घेऊन जाणार आहे मला खरंच कळत नाहीये. अबोध आणि निरागस आहे ग ती.
दीदी तू ना.
काय काय म्हणावं या कर्माला, जळलं मेलं माझी नशीब. प्लॅनचा सत्यानाश झाला. वाचली वाचली ती. ठीक आहे, वाचू दे. गेली असती तर शक्यता होती धागे दोरे माझ्यापर्यंत येऊन जुळण्याचं. आता यातून तर निभावलं. सुरेखाचा बंदोबस्त करण्यासाठी त्यासाठी काय करावं? दुसरी कोणती पद्धत वापरावी?
दीदी दीदी दीदी, मी आले.
ये ये. बघितलंस, अशीच घाबरते पैशांना त्या दिवसापासून, अबोध असूनही.
सलोनी, सिट here. हे घे. अगं घे. हे बघ, तू ना तुझ्यासाठी खूप गोड गोड खाऊ घे. That's like a good girl.
दीदी, ह्या पैशातून की नाही मी एक मोठं घर विकत घेणार आहे आणि की नाही त्या घरामध्ये मी आतमध्ये जाणार आणि घर बंद करून घेणार आहे आणि एकटीच आतमध्ये खेळणार आहे. आणि तुला माहिती आहे का, मी की नाही दारं खिडक्या सगळी बंद करून घेणार आहे. तुम्हाला कोणालाच आतमध्ये नाही घेणार. <laughs>
Okay my little girl, okay.
हा.
बघितलंस, सलोनीच्या भाव भावना अजूनही खेळातच गुंतलेत. हा दैवाचाच खेळ आहे आणि कुठवर दैव तिला हे खेळ खेळू देणार आहे मला खरंच कळत नाहीये.
आणि मेहनतीने दिलेल्या सुपारीचं काय झालं? थांब, विचारतेस त्याला. काय रे, गेल्यापासून फोन पण नाही. आणि ते सुपारीचं काय झालं?
सुपारी तो अभी ठोक के भाव में 190 है, थोड़ी बची है, लेकिन एक दो दिन में भाव बढ़ जाएंगे।
अरे ठोक में 190.
जी
अरे तू मोहनच बोलतोस ना?
जी नहीं, मैं बाबूलाल बोल रहा हूँ, जमुनालाल ट्रेडर्स से।
बाबुलनाथ?
आप कौन?
मैं काकी बोल रही हूँ.
काकी? रॉन्ग नंबर, रख दो फोन। काकी अभी बहुत काम है बाकी।
हत मेला, रॉंग नंबर, रॉंग नंबरच लागला मला. काय करावं आता?
हां गिरीश साहेब, प्रकाशक नितीन भावे बोलतोय, शब्दाली प्रकाशन. तुमची मृगया कादंबरी वाचली, पण त्यात सुधारणा करायला हवी. नायकाचं प्रेयसीवर प्रेम आहे ते खरं आहे हो, पण त्याच्या बायकोवर जे इमोशनल अत्याचार दाखवलेत ना, ते फार लाऊड दाखवलेत.
अहो कोणती बायको एवढा अन्याय सहन करेल? ते जरा माइल्ड करा. ऐकताय ना? Hello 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 hello,
Hello, ते बाहेर गेलेत, घरात नाही आहेत ते.
कोण बोलतंय?
मी त्यांची पत्नी बोलते.
ठीक आहे, मग साहेबांना सांगा आल्यावर फोन करायला.
हो.
पण त्याच्या बायकोवर जे इमोशनल अत्याचार दाखवलेत ना ते फार लाऊड दाखवलेत. अहो कोणती बायको एवढा अन्याय सहन करेल? ते जरा माइल्ड करा. पण त्याच्या बायकोवर जे इमोशनल अत्याचार दाखवलेत ना ते फार लाऊड दाखवलेत. अहो कोणती बायको एवढा अन्याय सहन करेल? अहो कोणती बायको एवढा अन्याय सहन करेल? अहो कोणती बायको एवढा अन्याय सहन करेल?
उद्या येणार आहे म्हणे घरी, उद्या डिस्चार्ज. येऊ दे येऊ दे, मला काय. पण मला आता जे करायचं आहे ते शांत डोक्यानं. अगोदर विचार करून ठेवलेला बरा. सध्या सध्या गॅस तर पेटलाय, या आगीत तेल, हो तेल, तेल ओतलं पाहिजे, पण कसं? थांब ग, आता तुलाच फोन लावते.
हॅलो,
कोण बोलते?
शारदा?
आहेत का साहेब घरी?
नाही, ते अजून यायचेत.
बरं झालं.
कोण बोलताय आपण?
अगं शारदा, तुझ्यासाठी एक खबर आहे.
खबर? कसली?
अगं काल रात्री ना गिरीश साहेबाने सुरेखाला दवाखान्यात भरती केलं. त्यावेळी काय चाळे केले बघवत नव्हते. हा, अगं तिला उचलून काय नेलं, हात काय हातात धरून नेला. अगं एवढंच नाही तर तिच्या कपाळाचं ते किस का फीस म्हणतात ना, ते पण घेतलं.
अगं सगळे डॉक्टर नर्स आश्चर्याने बघत होते आणि नर्सने विचारलं सुद्धा, ही तुमची बायको का म्हणून. सगळी लाज लज्जा सोडली बघ या सुरेखानं.
कोण बोलताय तुम्ही? कोण बोलताय तुम्ही? मला काय खुळी समजतोयस तू? हे बघ गिरीश, तुमचा बाहेर खालीपणा, उकिरडे फुंकणा.
हे असे फलते सलते आराम.
केतनचे आई बाबा आले होते.
हो का?
हो, ते म्हणाले की केतन अजून घरीच आलेला नाहीये.
काय?
हो.